अभिनंदन करतो आणि आपण उपस्थिती लाभता त्यामुळे आपलंही अभिनंदन मी करतो. गेली दोन वर्ष महायुतीचं आपलं सर्वसामान्यांचं सरकार राज्यात विकास आणि प्रगती आणि विकास आणि कल्याणकारी योजना अशा प्रकारची सेवा करण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि त्यामुळे यावर्षी देखील नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा अभियान राबवलं जात आहे. अडीच कोटी घरं, दुकानं आणि आस्थापना इमारतींवर आपल्याला डौलाने तिरंगा फडकवायचा. त्यातून देशप्रेमाचा एक झंझावात तयार झाला पाहिजे. आपण या देशाचं काहीतरी देणं लागतो आणि या समाजाप्रती आपलं काहीतरी योगदान आहे, कर्तव्य आहे, ही भावना मनामध्ये ठेवून आपली हे देशप्रेमाची भावना मनामनामध्ये चेतवली गेली पाहिजे. कालच सर्व राज्यातील सर्व अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, संबंधित पालकमंत्री यांची बैठक झाली आणि यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे प्रत्येक इमारतीवर, प्रत्येक घराघरावर आणि प्रत्येकाच्या आपल्या इमारतींवर रोषणाई असेल, तिरंगा असेल, हे डौलाने फडकवण्याचं आपलं हे कर्तृत्व आपण पार पाडणार आहोत. तिरंग्याचे रंग आपल्याला काय सांगतात? केशरी, पांढरा आणि हिरवा हे रंग त्याग, धैर्य, सत्य, शांतता, प्रेम आणि विश्वास या गुणांचे एक रंग प्रतीक आहे. आणि म्हणून या अभियान या अभियानाच्या निमित्तानं आपल्या आयुष्यात देखील या भावनांचा रंग भरला गेला पाहिजे. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे अभियान उत्साहानं आणि जल्लोषात साजरं झालं पाहिजे. या उपक्रमाकडे खरं म्हणजे या उपक्रमामुळे देशभक्तीचा मळा फुलणार आहे आणि त्यातून देशप्रेमाचा सुगंध वाहणार आहे. आणि म्हणून हे वातावरण तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी झोकून दिलं पाहिजे. हा काही केवळ सरकारी कार्यक्रम नाही आहे, हा आपला एक प्रकारे राष्ट्रीय सण आहे, देशभक्तीचा सण आहे, राष्ट्रभक्तीचा सण आहे. आणि यामुळे सर्व मुलांमध्ये, तरुणांमध्ये, नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीचा आणि देशभक्तीचा अंगार चेतवणारा हा सण आहे. आणि म्हणून राज्यभरातली शाळा इथं विद्यार्थी देखील आहेत, पालक आहेत, शिक्षक आहेत. शाळा राज्यभरातल्या शाळा, कॉलेज, बचत, महिला बचत गट, विविध सामाजिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, कुणी मागे राहायचं नाही. गावागावात रॅली काढायची आहे, स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करायचा आहे आणि राष्ट्रध्वजासोबत सेल्फी आणि प्रतिज्ञा वाचन आपल्याला करायचं आहे. सगळीकडे वंदे मातरमचा जयघोष करायचा आहे. यासाठी आपल्याला विविध ठिकाणाहून राष्ट्रध्वज उपलब्ध केले जातील याची आपल्याला योग्य रीतीने माहिती देखील शासनाच्या वतीने, जिल्हा प्रशासनाच्या वतीने मिळेल.
मला खात्री आहे की हर घर तिरंगा मोहीम आपल्या नागरिकांना राष्ट्र उभारणीसाठी नवी प्रेरणा देईल आणि विकसित भारताच्या दिशेने जाताना अनेक व्यक्तींनी आपल्या कर्तृत्वानं भारताचा तिरंगा देशातच नाही तर साता समुद्रापलीकडेही फडकवला आहे, त्याचा देखील आपल्याला अभिमान आहे. आणि आपल्या खेळाडूंनी पॅरिस ऑलिम्पिक मध्ये देखील तिरंगा फडकवला आहे. त्या स्वप्नील कुसाळे हा मराठी गडी देखील आहे आणि कालच नीरज चोप्राने देखील रौप्य पदक पटकावलंय, हॉकी संघाने कांस्य पदक पटकावलंय. त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि या सर्व खेळाडूंनी आपल्या देशाची मान उंचावलेली आहे जगभरामध्ये. आणि म्हणून हर घर तिरंगा मोहिमेतून अशा सर्वांच्या कर्तृत्वाला सलाम आणि सॅल्यूट केला पाहिजे. आपल्या सर्वांच्या सहभागातून घरोघरी तिरंगा अभियान यशस्वी होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.
यानंतर सन्माननीय मुख्यमंत्रीजी आदरणीय श्री एकनाथजी शिंदे आज या घरोघरी तिरंगा अभियान सुरू झालेलं आहे, त्या अंतर्गत शपथ घेणार आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ आपण सुद्धा ही शपथ घ्यायची आहे. सगळ्यांनी ही शपथ घेण्यासाठी कृपया उभं राहावं आणि शांतपणे उभं राहायचं आहे. हातातला तिरंगा हा आदराने हातात ठेवून मग उभं राहायचं.
सगळे उभे राहिले. चला, एक साथ सावधान. आपण आता शपथ घेऊया. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. धन्यवाद.
सायक्लोथॉन आणि पदयात्रा पदयात्रा रॅलीसाठी सन्माननीय मुख्यमंत्रीजी आता आपल्याला तिथे प्रस्थान करून हिरवा झेंडा दाखवणार आहेत आणि त्यानंतर आपण पदयात्रेची आणि सायक्लोथॉन रॅलीची सुरुवात करणार आहोत. मी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व्यक्ती आणि maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्रीजी आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांना विनंती करते, या यात्रेला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी आपण तिथे प्रस्थान करावे. कोणी गर्दी करायची नाहीये. तुम्हाला वेळोवेळी तुमच्या शिक्षकांकडनं आणि अधिकाऱ्यांकडनं सूचना दिल्या जातील आणि त्यानंतरच तुम्ही तिथे जायचं आहे.
राष्ट्रपिता Mahatma Gandhi यांनी
झेंडा कुठं दाखवणार?
चलो भारत छोडो आंदोलन सुरू केलं आणि भारताला स्वातंत्र्य लढ्याचा एक सोनेरी दिवस सुद्धा उजाडला. याच मैदानावरनं आज maharashtra राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री यांनी घरोघरी तिरंगा अभियानाची सुरुवात केलेली आहे. हातातला तिरंगा हा या देशासाठी, या मातीसाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या सगळ्यांना आदरपूर्ण
उघड का? उघड उघड.
यानंतर
दाखवणार का झेंडा? बाईक चालू आहे. काय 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 झेंडा लागेल?
सही सही सही
साहेब, थोडं भेटेल का मला बघू दे.
शालेय विद्यार्थ्यांचे शिक्षक बरोबर असेल तर त्यांनी त्यांना कृपया मार्गदर्शन करावं. कार्यक्रमाचे आयोजक आणि पदाधिकारी तुम्हाला वेळोवेळी सूचना देतील कशी आपण ही पदयात्रा सुरू करायची आहे. या पदयात्रेमध्ये सुरुवातीला काही चालक आपली साथ देणार आहेत. सन्माननीय मुख्यमंत्रीजी आदरणीय श्री एकनाथजी शिंदे आणि सर्व मान्यवर. सायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवतील आणि
अरे बाबा, काय करतोस रे?
कॅमेरा पीछे लेना.
एक मिनिट, एक मिनिट.
Camera camera gimbal gimbal.
काय ऍडजस्ट करणार?
अरे
आराम से.
मागे मीडिया सब मिलेगा, आराम से आराम से आराम
अरे सायकल
अरे समोर समोर चला, समोर चला.
नाही जातो, तुम्ही पण पुढे जाऊ नका ना.
चला जाऊ दे रे सायकलवाल्यांना, जाऊ दे सायकलवाल्यांना. समोर बघ ना.
अरे तुम्हाला कुठे हात लावतो
हॅलो साऊंड चेक. Aditya Aditya follow me. अरे एकत्र कुठेतरी लावा आणि घ्या ना बाई, काय हे करतायत, घ्यायचे असेल तर.
आपली लोक कोण लावणार आहे मला वाटतंय, आपली लोक कोण नसतात.
अभियानाला देखील शुभेच्छा देतो. आज क्रांती दिनाची दिनाच्या निमित्त आज हर घर तिरंगा अभियान देखील सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे नऊ ऑगस्ट या दिवशी या क्रांती मैदानातून खऱ्या क्रांतीची सुरुवात झाली. एकोणीसशे बेचाळीस साली Mahatma Gandhi जींनी ब्रिटिशांना भारत छोडो चले जाओ चा नारा याच मैदानातून दिला. हे ऐतिहासिक मैदान आहे. इथून खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली आणि म्हणून मी स्वातंत्र्यवीरांना वंदन करतो, त्यांच्या त्यागाला आणि बलिदानाला विनम्र अभिवादन करतो. आणि या हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा या अभियानामुळे या देशातल्या, या maharashtra तल्या तरुणांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली पाहिजे यासाठी हा कार्यक्रम अगदी मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. अमृत महोत्सवी वर्षामध्ये आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि कणकर आपले गृहमंत्री अमित शहाजी यांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा हे अभियान सुरू झालं आणि आज आपण पाहतोय ते व्यापक झालं, ते चळवळीमध्ये रूपांतर झालं आणि आज प्रत्येकाच्या हातामध्ये तिरंगा आपण पाहतोय. या तिरंगा हातात धरल्यानंतर एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीची चेतना मनामध्ये निर्माण होते, एक आनंद समाधान मिळतं की त्यावेळेस नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली याच मैदानामध्ये Mahatma Gandhi आणि हजारो लाखो देशभक्तांनी तिरंगा हातात घेतला आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी इथून सुरुवात केली. खरं म्हणजे अंगावर शहारे रोमांच उठतात की त्यावेळची काय परिस्थिती असेल आणि म्हणून त्याचमुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याची लोकशाहीच्या रूपाने आपण सगळेजण फळं चाखतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी पुन्हा एकदा या सर्व स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन करतो आणि हर घर झेंडा, हर घर तिरंगा हे जे काय अभियान आहे, घरोघरी तिरंगा, हे देशाचं जे आपलं प्रतीक आहे, आपलं राष्ट्रध्वज या घराघरावर, आपल्या इमारतींवर, सगळीकडे या राज्यामध्ये उभा राहील, उभारला जाईल आणि सगळ्या शासकीय इमारतींवर रोषणाई केली जाईल. हा खरं म्हणजे नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण म्हणून आपण या ठिकाणी साजरा करू. त्यामुळे तरुणांना, नागरिकांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल.
सीएम सर, ही मोहीम नेमकी कशा पद्धतीने असणार आहे? साधारणतः किती घरांवर तिरंगा फडकवण्याचा?
अडीच अडीच कोटी घरं, दुकानं, शासकीय इमारती, अडीच कोटी या ठिकाणी घरांवर, दुकानांवर, इमारतींवर, शासकीय इमारतींवर आपला तिरंगा फडकेल, डौलाने फडकेल. आज नौ August Kranti Din के अवसर पर और हर घर तिरंगा के अवसर पर मैं सभी नागरिकों को, maharashtra के तमाम जनता को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं, उनको बधाई देता हूं. आज इसी नौ अगस्त उन्नीस सौ बयालीस में Mahatma Gandhi जी और उनके सभी देशभक्त स्वातंत्र्य सैनिकों ने यहाँ से ब्रिटिशों को चले जाओ का नारा दिया, भारत छोड़ो का नारा दिया और यहीं से शुरुआत हो गई स्वातंत्र्य लड़ा और हमें स्वातंत्र्य प्राप्ति की. और इसलिए ये August Kranti Maidan जो है, ये क्रांति मैदान बहुत ही हमारे लिए ऐतिहासिक है.
पवित्र है और इसलिए हम वंदन करने के लिए यहाँ पर आए हैं, उनको नमन करने के लिए आए हैं। और अमृत महोत्सव इस साल में, पिछले दो साल में, दो साल पहले हमारे देश के आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और हमारे गृह मंत्री अमित शाह जी, इनकी संकल्पना से हर घर तिरंगा ये अभियान शुरू हो गया। आज ये अभियान इतना बड़ा हो गया है कि ये एक क्या कहते हैं, क्रांति के रूप में हम देख रहे हैं और ये तिरंगा झंडा हर एक के हाथ में हम देख रहे हैं। ये नौ तारीख से पंद्रह तारीख तक ये सभी घरों पर, दुकानों पर, सभी शासकीय बिल्डिंग पर, निम शासकीय बिल्डिंग पर, सभी प्राइवेट बिल्डिंग पर यहाँ पर ढाई करोड़ ये आ, हमारे राष्ट्रीय ध्वज जो है फहराए जाएंगे और हमारे युवाओं में, हमारे नागरिकों में एक राष्ट्र भावना, एक देशभक्ति की भावना जागृत हो जाएगी, उनको प्रेरणा मिलेगी। इसलिए हर घर तिरंगा ये अभियान बहुत ही लोगों के लिए, हमारे देशभक्त सभी तमाम जनता के लिए बहुत ही महत्वपूर्ण है।
एकीकडे अभियान राबवत असताना ऑलिम्पिक मध्ये ऑलिम्पिक
ऑलिम्पिक ऑलिम्पिक ऑलिम्पिक मध्ये आपल्या स्वप्नील कुसाळे आणि काल नीरज चोप्रा यांना देखील पदकं मिळाली.
नीरज चोप्रा नीरज
मेडल मला वाटतं तीन मेडल आपल्या देशाला मिळालेली आहेत, चार मेडल मिळालेली आहे.
चार
हा देशाचा गौरव आहे. म्हणजे आपल्या देशातले खेळाडू, आपल्या maharashtra तले खेळाडू देशातच नाही तर साता समुद्रा पलीकडे विश्व विजेते ठरतायत. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे आणि त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. ऑलिम्पिक में हमारे maharashtra से स्वप्निल कुसाळे, इसने मेडल कांस्य पदक उसको मिला है, इसके लिए मैं उसका स्वागत करता हूं. नीरज चोपड़ा है और यहाँ पर और दो मेडल मिले हैं, उनको भी हॉकी टीम में उनका भी मैं तहे दिल से अभिनंदन करता हूं. सभी हमारे खिलाड़ी जो है उनका बहुत बहुत अभिनंदन. ये हमारे देश के लिए, हमारे राज्य के लिए गौरव की बात है.
खड्डे मुक्त करण्यासाठी एक विशेष मोहीम तुम्ही आजपासून हाती घेतलेली आहात. काय नेमकी मोहीम असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे?
नाही, याच्यामध्ये जे भिवंडी नाशिक जो हायवे आहे, या हायवेवर पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात आणि खूप हेवी ट्रॅफिक असल्यामुळे खड्डे बुजवणे, चांगला रस्ता करणे यामध्ये देखील अनेक अडचणी येतात आणि खूप विलंब लागतो, लोकांना त्याचा त्रास होतो. म्हणून मी गेल्या आठवड्यापासून दोन तीन बैठकांमधून सूचना दिलेल्या आहेत. एक, यामध्ये क्विक रॅपिड जे एम सिक्स्टीचं जे आर एम सी आहे ते हार्डनर टाकून त्यामध्ये रस्त्यांचे खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ते खरं म्हणजे एक टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं हे सर्व रस्ते भिवंडी नाशिकचे जे खड्डे आहेत आणि मोटरेबल होऊन जातील, सगळ्यांना सुविधा मिळेल, जो लागणारा वेळ कमी होईल, लोकांची चिंता मिटेल आणि लोकांना दिलासा मिळेल.
गणपतीसाठी
मी मी स्वतः मी स्वतः आज त्या ठिकाणी स्वतः जाणार आहे आणि कामांची पाहणी करणार आहे, योग्य त्या सूचना मी देणार आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये खड्ड्यांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी तो प्रयत्न आहे. आणि Mumbai गोव्यावर देखील काम सुरू झालंय. Mumbai गोवा देखील गणपतीच्या आधी चांगला रस्ता होईल आणि त्यासाठी देखील शासनाचे प्रयत्न सुरू आहे. एन एच I काम करते. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील त्या ठिकाणी व्हिजिट करतायत. काल देखील आपल्या पी डब्ल्यू डीच्या अतिरिक्त आयुक्त जे आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव म्हैसकर मॅडम यांनी व्हिजिट केले. सगळे लोक काम करतायत आणि Mumbai मध्ये देखील आमचे दोन्ही पालकमंत्री या सर्व बाबींवर लक्ष ठेवून.
धन्यवाद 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 सर. भाई पीटीआई का बूम पकड़ना मतलब ना भारी है. नेक्स्ट टाइम से वो हाथ बरं, इथूनच लगेच ठाण्याला निघतायत का? ओके, झालं ना सगळ्यांचे सगळे. चला.